तर बघा, सर्वात आधी आपण इथे अस्तर कटिंग करून घेऊयात बाहीसाठी आणि नंतर आपल्याला आपलं मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे. तर आपल्याला तयार बाही हवी आहे 10.5 इंच, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर म्हणजेच उंची घ्यायची आहे आपल्याला बाहीची. तर बघा, त्याआधी बघा सर्वात आधी हे जे आहे आपलं 2 फोल्डमध्ये पीस आहे, तर आपल्याला परत एक फोल्ड मारायचा आहे, म्हणजेच होतं 4 फोल्डमध्ये. तर बघा, हा पीस झालेला आहे, म्हणजेच आपलं अस्तर झालेलं आहे 4 फोल्डमध्ये. आता काय करायचं आहे, आपल्या स्केल पट्टीने सर्वात आधी सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपलं अस्तर खालीवरी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, सर्वात आधी मी सरळ एक अशी रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर बघा, तयार बाही हवी आहे आपल्याला 10.5 इंच, तर उंची आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. तर अर्धा इंच म्हणजेच उंची घ्यायची आहे आपल्याला इथे 11 इंच. तर बघा, अशा पद्धतीने 11 इंच उंची घ्यायची आहे आणि सर्वात आधी सरळ अशी इथे एक रेष ओढून घेऊयात आपण. तर बघा, सरळ एक आपण रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला वरतून एक 2.5 इंचावर मार्जिन करायचं आहे अशा पद्धतीने आणि सरळ इथे थोडीशी एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा, आता आपल्याला इथे दंड घेऱ्याचं माप टाकायचं आहे, म्हणजेच आपल्या बाही ब्लाऊजचं. तर बघा, असं समजा तुम्ही ही आहे आपली शॉर्ट बाही याच मापाची, तर आपल्याला दंडघेर याच बाहीहून मोठी बाही करायची आहे आपल्याला. तर ही बाही आहे आपली 5 इंचाची, 5.5 इंचाची तयार झालेली आहे 5 इंच. तर इथे आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर किती आहे आपला इथे 6 इंच. तर बघा, अशा पद्धतीने एक 6-5 आलेला आहे आपलं इथं. तर त्याच्यानुसार आपल्याला इथे दंडघेर किती आहे 6 इंच, तर 6 दंडघेर घ्यायचा आहे. आणि बघा, 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि परत इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने इथे आलेलं आहे आपलं. तर बघा, हे 1 इंच आपण इथे वाढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर बघा आता खाली मार्जिन कसं घ्यायचं आहे. तर बघा, तुमचं मापाचं ब्लाऊज नसेल तर ज्याचं कोणाचं तुम्हाला बाही शिवायची असेल तर तुम्हाला इथे जे कोपरा आहे तुमचा इथे, तर हे तुम्हाला मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवून किती घ्यायचं आहे मार्जिन असं मोजून घ्यायचं आहे.
बघा तर किती आलेलं आहे आपलं 9.5 इंच, 9.5चं होतं, अर्ध करायचं आहे इथे 5.25 इंच, तर 5 इंच इथे घ्यायचं आहे. 1-2 लाईन शिल्लक लूज होऊ शकतं टेप. तर बघा 5 इंच इथं आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि ह्या लाईन आपल्याला सर्वात आधी ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपली खाली बाही आखून झालेली आहे. आता बाहीला आकार द्यायचा आहे आपल्याला. तर बाहीला आकार देण्यासाठी इथून 2 इंचावर एक मार्जिन करायचं आहे आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आणि त्यानंतर आतला भाग सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही सुद्धा मी इथे आकार देऊन घेतलेले आहेत. तर बघा आपली बाही आखून झालेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा सर्वात आधी आपल्याला बाहीचं सेंटर कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा जो आपला फ्रंट भागासाठी लागणारा आकार सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपलं अस्तर कटिंग झालेलं आहे. आता आपलं मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे. तर आपली अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. तर आपलं मेन फॅब्रिक आपल्याला 2-2 लाईन शिल्लकच कटिंग करायचं आहे. इथे अगदी आपल्या अस्तर बरोबर कटिंग करायचं नाही, शिल्लकच कटिंग करत घ्यायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक कटिंग करून झालेलं आहे. आता बघायचं आहे आपली अस्तरवर ठेवल्यानंतर लेस कुठपर्यंत येते. तर बघा आपली लेस येत आहे इथपर्यंत, तिथपर्यंत सर्वात आधी आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने जेवढी आपली लेस येत आहे तेवढं व्यवस्थित असं ठेवायचं आहे आपलं अस्तर आणि इथे जिथपर्यंत लेस आहे तिथपर्यंत मार्जिन करून घ्यायचं आहे.
तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा बाही आपण इथे मधोमध कट केलेली आहे, तिथे व्यवस्थित सरळ एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा एक अशी जाडी मी लाईन ओढून घेतलेली आहे. तर ही लाईन आलेली आहे आपली 1 किंवा 2 रेषा, तर आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तिथपर्यंत बाही दोन्ही अशी व्यवस्थित सेंटरपासून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी बाही इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण कशा पद्धतीने स्टिच करायची ते बघूयात. खूपच सुंदर डिझाईन तयार होणार आहे आपलं. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा हे आहे आपलं मेन फॅब्रिक. तर मेन फॅब्रिकवर बाही अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशी सरळ उलटी सरकी बघून घ्यायची आहे. तर बघा ही आहे आपली सरकी बाजू मेन फॅब्रिकची. तर मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे. तर सर्वात आधी आपण इथे एक पिन लावून घेऊयात आणि या बाहीला सुद्धा त्याच पद्धतीने इथे पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात आधी स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा हे आहे आपलं मेन फॅब्रिक दोन्हीकडून सुद्धा आणि त्याच्यावरतून ठेवलेलं आहे. म्हणजे हे बघा इथून आपल्याला अशा पद्धतीने टिप टाकून घ्यायची आहे आणि नंतर कट करून बाही उलटी करून घ्यायची आहे. तर बघा कशा पद्धतीने व्यवस्थित सर्वात आधी अशी बाही ठेवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण बाहीवर टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला इथून असं कट करून घ्यायचं आहे. आणि बघा कट झाल्यानंतर जे असे आपले हे इथून मारलेलं आहे तिथे सुद्धा व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक, म्हणजे जेणेकरून आपली बाही व्यवस्थित पलटी होईल. तर बघा अशा पद्धतीने त्यानंतर हे बघा इकडून अस्तर आपण याच्यासाठी सरकट ठेवलं आहे की असं पलटी झाल्यानंतर आपल्याला सरळ एक भेटेल, परत परत आपल्याला टिप टाकायचं किंवा गोट मारायची गरज नाही. तर बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बघा इथे आपल्याला वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा वरतून आपण फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने ही बाई सुद्धा आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. मधोमध इथे कट मारून घ्यायचे आहे सर्वात आधी. आणि बघा याच्यावर सुद्धा आपण फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. आता आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. सगळीकडून आपल्याला टिपा टाकत घ्यायच्या आहेत. तर बघा सगळीकडून आपलं अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक आपण फिटिंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला जो शिल्लक कपडा आहे आपला मेन फॅब्रिकचा तो इथे व्यवस्थित आपल्या अस्तर बरोबर कटिंग करून घ्यायचा आहे दोन्ही बाया सुद्धा.
तर बघा अशा पद्धतीने आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन झालेलं आहे. हे बघा ही आहे आपली याच्यावरची साडी. तर याच्यावरची साडी आहे अशा कलरची, तर ब्लाऊज पीस आलेला आहे असा. तर बघा मी त्याच्यामधला थोडासा असा पीस कटिंग करून घेतलेला आहे, थोडासा असा कपडा मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता या कपड्याची बनवायची आहे आपल्याला डिझाईन. तर बघा हे माझ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज सुंदर बनण्यासाठी आपण साडी मागून घ्यायची आहे कस्टमरकडून. आणि बघा आणि त्याच्यामधून मी थोडंसं अगदी 3 किंवा 4 इंचाची अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे आपली बाही डिझाईन बनवायसाठी. तर बघा आता इथे या कलरचे जर आपले शो बटन लागले तर खूपच सुंदर लुक येतो. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला पोटली बटन बनवून घ्यायचं आहे. तर पोटली बटन बनवण्यासाठी व्यवस्थित आपल्याला आधी एकसारख्या पट्ट्या कटिंग करायच्या आहेत. तर बघा पोटली बटन बनवण्यासाठी मी हे फॅब्रिक यूज करते. तर हे तुमचे नवीन साडी घेतली त्याच्यामध्ये सुद्धा येतं किंवा तुम्ही याच्यामध्ये पीस टाकून सुद्धा तुमचे पीसाचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत तुम्हाला. आणि पोटली बटन बनवणं खूप सोपं आहे. तर असं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मधोमध ठेवून तर बघा अशा पद्धतीने आपल्याला धागा घ्यायचा आहे. तर बघा आपलं पोटली बटन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व पोटली बटन इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा पट्टी किती घेतलेली आहे मी आहे इकून 2.5 इंच आणि इकून 2.5 इंच अशा पद्धतीने पट्टी घ्यायची आहे. आणि आपलं मेन हे बघा असं घ्यायचं आहे आणि असं रोल करायचं आहे हाताने. आणि बघा असं मधोमध ठेवून असं हाताने थोडंसं प्रेस करून व्यवस्थित असं गोल फिरून घ्यायचं आहे. बघा ठस्स असं आपलं पोटली बटन तयार होतं. आणि एक धागा घ्यायचा आहे, परत परत सांगते. आणि असं सर्वात आधी 2-4 केप असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशी नॉट बांधून घ्यायची आहे, 2 नॉट बांधून घ्यायचे आहे इथे, म्हणजे आपलं पोटली बटन फिट्ट होतं. तर बघा आणि त्यानंतर आपला धागा आपण इथे कट करून घेऊयात. तर बघा अशाच पद्धतीने आपण भरपूर बटन तयार करून घेऊयात. तर बघा आपल्याला जेवढे लागतात तेवढे मी बटन इथे तयार करून घेतलेले आहेत. नंतर बघा आपली बाही घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीचे निशाण करून घ्यायचे आहे. कुठे कुठे तुम्हाला 5 5 1 आपण निशाण करून घेऊ.
हे बघा अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 झालेले आहे इथे तयार आपले 6. तर बघा 1 2 3 4 5 6. तुम्हाला हवे तितके नेटी, तुम्हाला नेटी बटन हवे असतील तर तुम्ही नेटी नेटी निशाण करून घ्या आणि लांब हवे असेल तर तुम्ही हे बघा इथे 6 तयार झालेले आहेत आपले. आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि बघा टीप टाकायची नाही, आता आपल्याला घ्यायचा आहे सुई धागा. आणि बघा त्यानंतर असं पोटली बटनमधून सुई घालायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित इकून सुद्धा आपल्याला फिट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर बघा अशा पद्धतीने सुई धागा घेऊन व्यवस्थित इकून सुद्धा आपण फिटिंग करून घेऊयात. तर बघा इथे ठेवून व्यवस्थित हे बघा आणि इथे सुद्धा असे 2 टाके देऊन घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा आता आपण हे धागा कट करून घेऊयात. बघा आपलं पोटली बटन लावून झालेलं आहे. तर बघा अशाच पद्धतीने सगळे बटन आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत. एक ठेवायचं आहे आणि सुई धागा घेऊन लावून घ्यायचे आहेत. तर बघा आपण बटन फिट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपलं जे शिल्लक कपडा आहे ते कटिंग करून घ्यायचा आहे. आपला पूर्ण कपडा इथे कटिंग करून घेऊयात आपण. तर बघा अशाच पद्धतीने दुसऱ्या बाहीला सुद्धा आपण डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर बघा आपले दोन्ही बाहीला सुद्धा आपले शो बटन लावून झालेले आहेत. आता आपल्याला खाली इथे डिझाईन तयार करायची आहे. तर बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे कटिंग, असा 2 इंच आहे आपला आणि अशा पद्धतीने आपल्या बाही जेवढी आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने जेवढी आपली बाही आहे तेवढ्या आपण इथे कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. 2 असा आपल्याला अडीच घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला दाखवते मी.
2.25 किंवा 2.5, तरी ते मी 2.25 घेतलेला आहे. आणि असा आपले बाही मोजून घ्यायचा आहे आपल्याला किती लागतो तो. तर त्यानंतर आपल्याला आपल्या कॅनव्हास पेपरवर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 2-2 इंचावर एक मार्जिन करत घ्यायचं आहे. बघा 2 इंचावर अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी 2-2 इंच मार्जिन करत घ्यायचं आहे. आणि बघा तर बघा 2-2 इंच आपण जे मार्जिन केलेला आहे त्यानंतर आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा 2 इंचाच्या मध्ये व्यवस्थित असा आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे प्रत्येकाला. तर आकार आपले सगळे सारखेच आले पाहिजे. बघा प्रत्येकाला आपण असाच आकार देऊन घेऊयात. तर बघा ही आपण अशा पद्धतीची आपले मेन फॅब्रिकची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे किंवा अस्तरची घेतली तरी चालेल. तर बघा अशा पद्धतीची जेवढं आपलं कॅनव्हास पेपर आहे त्या पद्धतीने आपले थोडे थोडे एक एक लाईन शिल्लक कटिंग करून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, सर्वात आधी सरळ एक अशी टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा सर्वात आधी मी सरळ एक अशी टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं, जो हे आपला अस्तर किंवा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो अशा पद्धतीने दुमडून वरतून एक टिप टाकायची आहे आपल्याला. तर बघा आता आपली बाही घ्यायची आहे. तर आपण ही टिप टाकून घेतलेली आहे, कपडा दुमडून अशी व्यवस्थित डिझाईन ठेवून घ्यायची आहे सर्वात आधी. आणि बघा जशी आपण डिझाईन आखलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला टिपा टाकत घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा आपण जशी डिझाईन आखलेली आहे त्याच पद्धतीने आपण आता टिपा टाकत अशा झिकझॅकमध्ये टिपा टाकत घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, जे शिल्लक आपला भाग आहे तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता काय करायचं, जे आपले इथे टिप आलेली आहे तिथे व्यवस्थित असं व्यवस्थित कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली डिझाईन एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पलटी होईल. तर बघा हे कट मारणं खूपच आवश्यक आहे, अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहे. तर पूर्ण बाहीला आपण अशीच कट मारून घ्यायची आहे. तर बघा आता आपले कट मारून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपली डिझाईन उलटी करून घ्यायची आहे.
बोटाच्या सहाय्याने व्यवस्थित असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली डिझाईन आपण सरकी करून घेतलेली आहे. तर बघा, खूपच सुंदर आपला लुक तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, वरतून आपल्याला एक एक फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. पूर्ण याच्याहून सगळं अशा पद्धतीने फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, आपण वरतून फिनिशिंग टिप टाकत घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही आपण इथे तयार करून घेतलेली आहे. याला सुद्धा आपण फिनिशिंग टिप टाकून घेणार आहोत. तर बघा, खूपच सुंदर आपली बाही डिझाईन झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.